आपण पाहत आहात Maharashtra 7 TV News.
मातोश्रीचा अपमान करणाऱ्या राणाबाईला पराभूत करा, खासदार Sanjay Raut यांची घोषणा. शिवसैनिकांनो, बदला घेण्याची हीच योग्य वेळ, अशी शिवसेनेच्या मेळाव्यात मोदी सरकारवर डागली तोफ. ज्या मातोश्रीने संपूर्ण देशाला हिंदुत्वाचा संदेश दिला, त्याच मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न राणाबाईने केला. मातोश्रीबद्दल अपशब्द काढले त्या राणाबाईचा बदला घेण्याची हीच योग्य वेळ आहे. राणाबाईच्या पराभवात शिवसेनेचे मोठे योगदान राहील व शिवसैनिकांनी Balwant wankhde हाच आपला विचार समजून राणाबाईला पराभूत करा, असा आदेश शिवसेनेचे नेते खासदार Sanjay Raut यांनी दिला. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ आज दिनांक 18 रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेळाव्याला महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे पुढे बोलताना खासदार राऊत म्हणाले की, मोदी नावाचा राक्षस घालवायचा असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला पाहिजे. भाजपाला शिवसेनेत महाराष्ट्रात मोठे केले, मात्र त्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांच्याशी असलेली युती तोडली. आम्ही लढाई करू, संघर्ष करू, पण देश वाचू. आमची लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्रात असेल, असे असल्याचे खासदार Sanjay Raut यांनी सांगितले. Maharashtra 7 TV News मुख्य संपादक Jaykumar Bute.